आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
जत जिल्हा सांगली येथील पंचायत समिती येथे संत संताजी जनगाडे महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. आज जत पंचायत समिती येथे संत संताजी जनगाडे महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी TV1 मराठीचे संपादक मनोहर पवार, दैनिक तरुण भारतचे पत्रकार किरण जाधव यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर खास करून उपस्थित होते. या कार्यक्रमास खास करून कक्षाधिकारी सुषमाताई मदने, अधीक्षक विनायक कोळी, विस्तार अधिकारी मंडले, कनिष्ठ लेखाधिकारी अविनाश कांबळे, लेखा कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संजय कोकरे, श्रीमती संगीता रुपनर, श्रीमती तेलगाव मॅडम, सौ जाधव मॅडम, श्रीमती मंगल खांडेकर मावशी, दिलीप बागल, श्रीमती आशा करजगी मॅडम आदी बहुतांश अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक व सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे सांगली जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष RD Kamble यांनी मानले. यावेळी जत पंचायत समिती येथील अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संत संताजी जगनाडे महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.